यंदाच्या हंगामात soyabean उत्पादक शेतकऱ्यांना मिळत असलेल्या कवडीमोल दरामुळं शेतकरी चिंतेत आहेत, कारण साधारण तीन हजार दोनशे रुपयांपासून चार हजार दोनशे रुपयांपर्यंत असा सरासरी दर मिळतो आहे. दुसरीकडं केंद्र सरकारनं यंदाच्या हंगामात soyabean ला जवळपास पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये असा हमीभाव जाहीर केला आहे. मात्र बाजारात मिळणारा दर आणि केंद्र सरकारने जाहीर केलेला हमीभाव यात कमालीची तफावत आपल्याला दिसून येत आहे. दुसरीकडे मागील वर्षीपेक्षा यंदाच्या हंगामात soyabean ला अतिशय कमी दर मिळत असल्याचं देखील चित्र आहे. मागील तीन वर्षांचा जर बाजारभावाचा आढावा घेतला तर डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये soyabean ला साधारण पाच हजार पाचशे छप्पन्न रुपये असा दर मिळाला होता. त्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये चार हजार आठशे एकतीस रुपये, त्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये चार हजार एकशे त्रेचाळीस रुपये असा दर मिळाला होता. आता सध्या डिसेंबर महिना सुरू आहे आणि या डिसेंबर महिन्यात लातूर सारख्या मोठ्या बाजारात नेमका कसा दर राहील तेही पाहूयात. तर या बाजारात संभाव्य दर असा आहे चार हजार एकशे पंधरा रुपये ते चार हजार तीनशे पंचावन्न रुपये असा दर राहण्याची शक्यता आहे आणि हा दर एफ ए क्यू soyabean साठी देण्यात आलेला आहे. आणि चालू डिसेंबर महिन्यात लातूर बाजाराचा जर विचार केला तर या बाजारात साधारण चार हजार एकशे पंधरा रुपयांपासून ते चार हजार आठशे पंच्याण्णव रुपयांपर्यंत दर मिळण्याची शक्यता आहे आणि हा दर एफ ए क्यू ग्रेडच्या soyabean साठी वर्तवण्यात आला आहे. lokmat agro साठी गोकुळ पवार, नाशिक.